मंडळी नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी आजचा ब्लॉग तर तुम्हाला माहीतच आहे, आम्हाला मुलगी झाली, लक्ष्मी आमच्या घरात आली. तर त्याच्यानंतर तिला आज 10-12 दिवस झाले, आज 11 दिवस कंप्लीट होऊन राहिले. म्हणजे आजची तारीख 27 नाही 28 आहे ना, 28 तारीख, आज तिला 11 दिवस पूर्ण झाले. तर आज आम्हाला जायचं होतं चेकअपसाठी दवाखान्यात आणि तिकडल्या तिकडे जाणार आहे आम्ही मामाच्या घरी. मामाच्या घरी आमच्या मुलीच्या मामाच्या घरी सोडून देणार आहे. आणि मॅडमची तयारी मियारी झाली, पाहून घ्या. आज लय खुश आहे, तिच्या घरी चालली आज माहेरी, तर मग बम खुश आहे बाई. तर आमची बाई तिकडे तयार होऊन राहिली. तर आजच्या ब्लॉगचं कारण हेच आहे, तर आज जाणार आहे आमची बाई मामाच्या घरी. तर त्याच्या मागचं डेकोरेशन बनवलेलं आहे, welcome झालं त्यावेळेसचं डेकोरेशन आहे. तर त्यावेळेस ब्लॉग बनवणं झाला नाही, कारण आता ते दवाखान्याचं टेन्शन आणणं नेणं, तर मी ब्लॉग नाही बनवू शकलो. तरी शॉर्ट मिनी ब्लॉग रील्स बनवली होती. आणि हे पाहून घ्या, रूमच्यात सर्व पसाराच पसारा. बाई आली, सुरुवातच झाली, एवढा पसारा आहे तर ते मोठी झाल्यावर किती पसारा होईल याची अंदाजा तरी लावा. तर पाहून घ्या, बम पसारा आहे बा, बॅगा मॅगा भरून तयार आहे बाईच्या. 1 2 3, त्याच्यानंतर हे सुटकेस, एक हे छोटी, हे पहा इथं एक दोरी बांधली होती बाईचे कपडे गिपडे लटकासाठी. अजून चला बाईची तयारी गियारी पाहू आता आपण.
मन आहे ना त्याचं पाहू
मंडळी आमची बाई झाली तयार आहे, पाहून घ्या
हालतही नाही.
गावाला जासाठी सार करासाठी.
ते सध्या काही समजत नाही.
हे डेकोरेशन आर्टिस्ट आहे, जे बेबी वेलकमचं डेकोरेशन बनवलं होतं ना, आणि तिच्यासोबत अजून एक जण होती. तर तो एक ब्लॉग व्हिडिओ क्लिप टाकून देऊ आपण नंतर कधी.
हाव ना.
तर मंडळी तयारी मियारी झाली. आता सध्या कोणतं हे म्हणतात त्याले, निद्रासन, निद्रासन सुरू आहे बाईचं. आता दिवसभर झोपते आणि रातच्यानं मस्त सगळ्याला जागवते आणि स्वतःही जागते. रात्री बम मजा येते तिची. दिवसभर कधी झोपली की मग 11 वाजता जे जागरण करते ते.
जसं आपण मांडीवर
हे गरमी होते रे तिले.
आणि उठून दिलं असं आणि ऐकत नाही काय पर्सनल.
अच्छा हा.
तर आज जाणार आहे बाई मामाच्या घरी तिच्या.
आई उठून बसली,
टू
मच्छरी.
हे असं नाही लागतं हे काढून द्या.
हा, ते काढून टाकलं पण आता सध्याच मच्छर दाखवाच.
अजून आणि मंडळी त्याच्यानंतर एक अंगणवाडीतून पेटी भेटत असते लहान लेकरासाठी, लहान मुलांसाठी. प्रत्येक गावात अंगणवाडीतून एक पेटी भेटते, तिच्यात सगळं काही त्या मुलांचे कपडे लत्ते सर्व येतात. तशीच आम्हाला पण भेटलेली आहे पेटी. तर मंडळी हे पहा, त्याच्यावर लिहिलं आहे आयुक्तालय एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र राज्य. तर हे पहा, या पेटीत बाळाचं हे रेक्झिन आहे खाली टाकायचा.
गादी.
गादी गादी. त्यानंतर हे मच्छरदानी आहे, वरतून छत्रीसारखं ठेवायचं. त्याच्यानंतर हे हगीज,
हगीज.
हॉगीज काय म्हणतात, हगीज तेच ते. आणि हे रेक्झिन खाली टाकायचं म्हणजे ओली वगैरे होत नाही, वॉटरप्रूफ.
एरे.
त्याच्यानंतर हे ब्लँकेटसारखं आहे, मस्त नरम नरम मऊ मऊ. अजून हे टोपी आहे. हे टोपी तर बाळाच्या कामाचं ते नाही येईन, हे बाळाच्या आईच्या कामाची येईन, तू घालून घेतो. आणि त्याच्यानंतर एक छोटंसं मस्त नेल कटर आहे, बाळाच्या नखं कापाचं. हे जरुरी आहे भाऊ, कारण की एवढे नखं वाढतात स्वतःच्या हातानं स्वतःला वरबडतात ते, एवढे डेंजर आहे. तर आता सध्या तीच परिस्थिती आहे आमच्या बाईवर. तर हे ठेव. अजून ड्रेस, तर ड्रेस पण आला.
ड्रेस ठेवून दिला.
तर ड्रेस खूप चांगला आहे, कॉटनचा मस्त व्हाईट प्रिंटेड आहे. तो ठेवून दिला मॅडमनं, वापस ठेवून दिला ड्रेस.
घालासाठी.
तर तो ड्रेस, त्याच्यात एक ड्रेस, ते हातातले मोचे, दोन ड्रेस आहे,
नाही, दोन ड्रेस आहे आणि हातात घालायचं, पायात घालायचं. सॉक्स आणि एक गुंडाळाचं टॉवेल सारखं आहे.
सॉक्स आहे तिच्या हातातले पायातले, आणि मस्त जास्त. आणि ठीक आहे, जे थोडंफार सुरुवातीला लागते ते सगळं येते पेटीत. तर अजून त्याच्यानंतर मुलगी वगैरे झाली पहिली की ते 5 ते 6 हजार रुपये पण भेटतात, ते अजून यायचे आहे, त्याची प्रोसेस केलेली आहे. तर एवढं काही मुलीच्या नावानं येते. मला वाटतं मुलाला पण भेटते ना, नाही भेटत, मुलीलाच भेटते म्हणते, तर काय माहीत. तर अशा प्रकारे तयारी झालेली आहे, पाहून घ्या. तर आता जातो आम्ही, निघतो रस्त्यानं. त्याच्यानंतर भेटतो तुम्हाला डायरेक्ट मामाच्या घरी. काय डेकोरेशन होते, डेकोरेशन आहे का, बाईचं स्वागत कसं होते, welcome कसं होते ते दाखवतो. मामाच्या घरी जाऊन भेटतो. तर मग व्हिडिओ ब्लॉग कंटिन्यू करा. आणि त्याच्यानंतर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल ना सबस्क्राईब नक्की करा आणि एक शेअर लाईक नक्की करून द्या आणि एक प्यारीसी छोटीशी क्यूटसी आणि सुंदर कमेंट आमच्या बाईसाठी करून टाका नक्की. तर चला, फेसबुकवर असाल तर फॉलो पण करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करा. चला मग भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला मग, जय शिवराय मंडळी.
हा ते.
तर मंडळी, आम्ही पोचलो आहे आमच्या परीच्या मामाच्या घरी. तर मंडळी, मामाच्या घरी गेल्यानंतर पण मस्तपैकी वेलकमचं स्वागत वगैरे जोरदार झालं तिचं, पाहून घ्या.
मामाच्या घरी उठली.
आता तिचे पाय हळदीनं घेऊन ठसे, पायाचे ठसे घेण्यात येत आहे.
परीच्या. आई.
तर मंडळी, पाहून घ्या, मस्तपैकी welcome झालेलं आहे आमच्या परीचं.
आई.
तर हे पाहून घ्या, आजूबाजूला बलून्स वगैरे डेकोरेशन तुम्हाला दिसते. तर हिचं मावशीचा खूप मोठा हात आहे परीच्या, मावशीनं डेकोरेशन केलेलं आहे.
बरोबर मामाच्या घरी उठली रे.
तर धन्यवाद मावशी, thank you. तर मंडळी, आपला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला, जय शिवराय, जय महाराष्ट्र, भेटू, काळजी घ्या.